स्वागत आहे तुमचे सरळ सेवा भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी ही घेऊन आलेलो आहे मी. बघा मित्रांनो, सरळ सेवा भरती अंतर्गत पोलीस भरती वगैरे ज्या महाराष्ट्र शासनाच्या पदभरती असतात त्यांची बिंदू नामावली तयार करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, लवकरच तुमची पोलीस भरती पण येणार आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. बघा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे तर बघूया आपण आता. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ पूर्ण बघा. बघा इथं संदर्भ इथं बघू शकता. ठीक आहे, संदर्भ अधिनियम इथं बघू शकता, शासन निर्णय इथं बघू शकता. बघा, उपरोक्त संदर्भ एक अधिनियम नियमान्वये महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी भारतीय राज्यघटनेच्या कलम 15(4) व 15(5), ठीक आहे, 15(4) व 15(5), 16(4) 46 नुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग SB social and economically background. तर मित्रांनो बघा, मागासवर्गीयसाठी पण आणि सर्व जे आरक्षण वाईज आहेत त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे, समांतर आरक्षण वगैरे. ठीक आहे, तर बिंदू नामावली तयार करण्यात आलेले आहे. जाहिरात संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे. बघा, सरळ सेवा भरतीमध्ये बघा, यामध्ये जी महत्त्वाची माहिती आहे तीच आपण बघणार आहोत. ठीक आहे, बिंदू नामावली शासनाने तयार करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, शासनाने लवकरात लवकर ज्या पदभरती आहेत सरळ सेवेमध्ये ज्या पण भरती येत असतात त्या सर्व भरती आता राबवायला सुरुवात होणार आहे आणि पोलीस भरती पण लवकरात लवकर येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, सरळ सेवा कोट्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गांसाठी SB सरळ सेवेने भरण्यात आलेली 10% आरक्षणाची पदे दिनांक 26 फेब्रुवारी 2024 पासून भरणे आवश्यक आहे. त्यामुळे या संवर्गातील दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी रिक्त असणारी पदे, त्यानंतर सरळ सेवेच्या कोट्यातील संभाव्य रिक्त होणारी पदे यांचे विचारात घेऊन चालू भरती व वर्षाच्या त्यापुढील भरती वर्षाकरिता सामाजिक आणि शैक्षणिक मागास SB वर्गातील आरक्षणाची गणना करताना सोबत जोडलेल्या परिशिष्टांमध्ये इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, तर आता जे सदर शासन निर्णय आहे ते शासकीय व निमशासकीय कार्यालये, सेवा मंडळे, महानगरपालिका, नगरपालिका, शैक्षणिक संस्था व स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महामंडळे, शासकीय अनुदानप्राप्त शिक्षण, बघा या सर्व जे कार्यालय आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी ही भरती पण असणार आहे. ठीक आहे, सरळ सेवेमध्ये आपली पोलीस भरती पण येते, लवकरात लवकर पोलीस भरती येणार आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.